नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निवृत्तीनाथ बाळकृष्ण भोळे, राहणार तालसवाडा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. मी या अगोदरही मान्सूनचा अंदाज दिला होता. ग्रुपमधील शेतकऱ्यांकडून परत मान्सूनच्या अंदाजाबद्दल माहिती विचारल्या जात आहे, त्याकरिता परत एकदा मान्सूनचा अंदाज, सर्वसाधारण अंदाज मी देत आहे. तर सांगायचं झालं तर मित्रांनो, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पावसाळा हा चांगला असणार आहे, दिलासादायक असणार आहे. सर्वप्रथम आपण आता चर्चा करू ते बियाणे टंचाईवर. याबाबत सविस्तर व्हिडिओ मी पेरणी झाल्यानंतर टाकणारच आहे, परंतु सध्या सर्व शेतकरी एक किंवा दोन विशिष्ट बियाणे मागणी करत आहेत, हट्ट करत आहेत लावण्यासाठी, परंतु यात नुकसान आपलेच आहे. जर आपण एखाद्या बियाण्यासाठी रट लावली किंवा हट्ट केला तर ते चढ्या भावाने आपल्याला विकल्या जाऊ शकते, चढ्या भावाने आपल्याला विकत घ्यावे लागते. तर एकाच प्रकारच्या विशिष्ट बियाण्यासाठी आपण हट्ट करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. याबाबत आपण सविस्तर व्हिडिओ देणारच आहोत, पण याच्या अगोदर आपली पेरणी सक्सेस होऊ द्यावी, त्याच्याकरता आपण अंदाज बघूया, पुढील अंदाज बघूया. मी मागच्या महिन्यात आधीही ग्रुपवर मेसेज टाकला होता की यावर्षी मृग नक्षत्रात मात्र सांभाळावे लागेल. मृग नक्षत्रात पेरणी योग्य पाऊस म्हणजे पेरणी योग्य पाऊस नाही आहे, पेरणी शक्य होणार नाही असं मी सांगितले होते. आणि त्यानंतर मी व्हिडिओ दिला होता एक यूट्यूबला, त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की 25-26 जून नंतर पेरणी योग्य, आपल्या भागात पेरणी योग्य पाऊस 25-26 जून नंतरच होईल. हा माझा निष्कर्ष आहे, हा माझा वैयक्तिक निष्कर्ष आहे. तरी त्या जे मी तारीख दिली होती मागच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये मी जे 25-26 जून नंतर पेरणीयोग्य की पाऊस होईल किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात पेरण्या शक्य होतील असं सांगितलं होतं, त्याच मतावर मी माझ्या मतावर अजूनही ठाम आहे. सध्या तरी मला त्याच्या अगोदर पेरणीयोग्य पाऊस आढळत नाही, दिसत नाही. पेरणीयोग्य पाऊस म्हणजे काय? पेरणीयोग्य पाऊस म्हणजे आपल्या जमिनीमध्ये 8 किंवा 9 इंच जर ओल झाली तर तो पेरणीयोग्य पाऊस मानला जातो किंवा त्यावेळेस पेरणी केली तर ती सक्सेस होते आणि त्याप्रकारे आपण पेरणीसुद्धा केली पाहिजे. आपल्या जमिनीत जर 8-9 इंच ओल झाली त्यावेळेस आपण पेरणी करण्यास हरकत नाही.
आता बोलूया मान्सून संदर्भात. मान्सून केरळमध्ये 2 दिवस आधीच दाखल झाला आहे. तो बंगालच्या उपसागरात जेव्हा चक्रीवादळ निर्माण झालं, त्याच्यामुळे त्याचा वेग वाढला, तर त्याचे परिणाम म्हणून केरळमध्ये तो 2 दिवस आधीच दाखल झाला. मी अगोदरही सांगितलं होतं का महाराष्ट्रामध्ये आपल्या भागात तो 12 ते 16 जूनच्या दरम्यान, म्हणजेच बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती, जालना या भागात मान्सून येण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता आहे. याबाबत आपण सविस्तर अंदाज <clears throat> वेळोवेळी सविस्तर अंदाज देण्यात येईल. सर्व शेतकरी बंधूंना एकच विनंती आहे का माझा पूर्ण व्हिडिओ बघण्यात यावा, कारण मी जो अंदाज देतो हा सविस्तर अंदाज देत असतो. पूर्ण 2-2 3-3 तासाचा अंदाज देत असतो, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ लांब होतो, मोठा होतो. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय आपणास पूर्ण अंदाज लक्षात येणार नाही. तर आपला अंदाज चुकू नये किंवा आपण बघण्यात चुकू नये किंवा पेरणी करण्यात चुकू नये, याकरिता आपण माझा पूर्ण व्हिडिओ बघण्यात हवा, हीच आपणाला एक विनंती करत आहे. जूनपर्यंत अवकाळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसानंतर पावसामध्ये खंड दिसत आहे, म्हणून मी 25-26 जूनच्या नंतरच पेरणीयोग्य पाऊस होईल असा माझा निष्कर्ष काढला आहे. आता आपण अवकाळी पावसासंबंधी थोडासा अंदाज बघूया. 2 दिवसाचा, पुढील 2 दिवसाचा अंदाज पाहूया. हा अवकाळी पाऊस साधारणतः आपली महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागात मराठवाडा जास्त होण्याची शक्यता आहे. इतर भागात पाऊस होईल, मात्र या विभागाच्या तुलनेत कमी पाऊस होणार आहे. तसं आजचा अंदाज बघायचा झाला तर आज दुपारी 1 ते 3 वाजेदरम्यान मुंबई, पालघर, कल्याण, खंडाळा, रोहा, महाड, पुणे, चिपळूण, कोल्हापूर, कराड, सातारा तसेच लातूर, धारूर, परळी, अहमदपूर, माजलगाव, परतूर, नांदेड, वाशिम, पुसद, हिंगोली, जालना, उस्मानाबाद, सोलापूर या भागात काही ठिकाणी हलका ते साधारण पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी 4 ते 6 वाजेदरम्यान इगतपुरी, नाशिक, कळंब, पुणे, शिरूर, महाड, बारामती, सातारा, चिपळूण, कराड, विटा, म्हसवड, कोल्हापूर, सांगली, पंढरपूर, अरणगाव या परिसरात साधारण ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
तर या व्यतिरिक्त बार्शी, उस्मानाबाद, लातूर, उदगीर, अहमदनगर, सॉरी, अहमदनगर नाही, अहमदपूर, नांदेड, परळी, माजलगाव, गेवराई, परतूर, जिंतूर, हिंगोली, पुसद, बसमत, वाशिम, रिसोड, मेहकर, लोणार, देऊळगाव राजा, जालना, अंबड, चिखली, खामगाव, बाळापूर, अकोला, पातूर, मूर्तिजापूर, कारंजा, अमरावती, दारव्हा, दिग्रस, पुलगाव, वर्धा, हिंगणघाट, काटोल, चंद्रपूर या परिसरात काही ठिकाणी हलका ते साधारण पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्री 7 ते 10 वाजेदरम्यान पुणे, सातारा, फलटण, बारामती, भिगवण, म्हसवड, विटा, कराड, पंढरपूर, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, उदगीर, अहमदपूर, अहमदनगर, लोणार, मेहकर, हिंगोली, वाशिम, पातूर, छत्रपती संभाजीनगर, पाचोरा या परिसरात हलक्या ते साधारण स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच पुसद, हिंगोली, यवतमाळ, हिंगणघाट, वर्धा, माजलगाव, गेवराई, इगतपुरी, संगमनेर, कळंब या परिसरात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. रात्री 10 ते 12 वाजे सुमारास बार्शी, उस्मानाबाद, लातूर, जालना, लोणार, मेहकर, रिसोड या परिसरात पाऊस येण्याची शक्यता आहे. आता आपण 2 जूनचा अंदाज बघितला, आता 3 जूनचा अंदाज बघूया. सकाळी 1 ते 3 वाजेदरम्यान म्हणजे भल्या पहाटे सांगोले, विटा, पंढरपूर या परिसरात विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. हिंगोली, बसमत, नांदेड, पुसद, वाशिम, हिंगोली, जालना, लोणार, परतूर, अंबड, जिंतूर, सेलू, पाथरी, परभणी, बसमत, गेवराई, माजलगाव, बीड, दिग्रस या ठिकाणी हलका ते साधारण पाऊस होण्याची शक्यता आहे. सकाळी 4 ते 6 वाजे सुमारास पंढरपूर, सांगोले या परिसरात पाऊस होण्याची शक्यता आहे. सकाळी 10 ते 12 वाजेदरम्यान कल्याण, पालघर या परिसरात हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारी 1 ते 3 वाजेदरम्यान कल्याण, खंडाळा, रोहा, महड, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, कराड, सातारा, म्हसवड, अरणगाव, उस्मानाबाद, बार्शी, गेवराई, पाथर्डी, प्रवरासंगम, जालना, सिल्लोड, बुलढाणा, चिखली, खामगाव, अकोला, कारंजा, अमरावती, जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव, अकोट, अचलपूर, आर्वी, वर्धा, हिंगणघाट या परिसरात तुरळक ठिकाणी हलक्या ते साधारण स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. संध्याकाळी 4 ते 7 वाजेदरम्यान पुणे, चाकण, लोणावळा, सासवड, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, फलटण, बारामती, दौंड, श्रीगोंदा, धारूर, शिरूर, अहमदनगर, राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर या परिसरात साधारण ते जोरदार, तर सिन्नर, नाशिक, मनमाड, मालेगाव, धुळे, अमळनेर, साक्री, नवापूर, छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, जालना, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर, लोणार, रिसोड, वाशिम, जळगाव, धुळे, मुक्ताईनगर, यावल, बुऱ्हाणपूर, जळगाव जामोद, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, अकोला, बाळापूर, संग्रामपूर, शेगाव या परिसरात हलक्या ते साधारण स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. रात्री 7 ते 10 वाजेदरम्यान मुंबई, लोणावळा, खंडाळा, पुणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, मनमाड, येवला, कोपरगाव, सिन्नर, संगमनेर, संग्रामपूर, गंगापूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, शिरूर, श्रीगोंदा, दौंड, बारामती, फलटण, जामखेड, बीड, माजलगाव, पुणे, उस्मानाबाद, पंढरपूर, म्हसवड, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, चिपळूण, महड या परिसरात विजांसह वादळी वाऱ्यासोबत मुसळधार पावसाची शक्यता आहे. रात्री 10 ते 12 वाजेदरम्यान सिल्लोड, देऊळगाव राजा, लोणार, रिसोड, हिंगोली, मेहकर, जिंतूर, सेलू, परभणी, गंगाखेड, अहमदनगर, अहमदपूर, आंबेजोगाई, परळी, माजलगाव, आष्टी, पाथरी, सेलू, अंबड, जालना, छत्रपती संभाजीनगर, प्रवरा, संगम, पैठण, गेवराई, पाथर्डी, अहमदनगर, शिरूर, श्रीगोंदा, कुर्डुवाडी, करमाळा, दौंड, बारामती, फलटण, म्हसवड, पंढरपूर, सांगोले, विटा, सातारा, सासवड, हिंगोली, वाशिम या परिसरात विजांसह वादळी वाऱ्यासोबत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, बोदवड, मलकापूर, नांदुरा, खामगाव, शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर, अकोट, अंजनगाव, दर्यापूर, अचलपूर, अमरावती या भागात हलक्या ते साधारण स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आता आपण सध्या 2 ते 3, 2 जुलै, 2 जून आणि 3 जूनचा अंदाज बघितला आहे. आता 4 जून आणि 5 जूनचा अंदाज आपण 4 जूनला सकाळी देण्यात येईल. मी जो अंदाज दिलेला आहे, ज्या वेळा दिलेल्या आहे, याच्यामध्ये 1 ते 2 तासाचा मागे पुढे फरक पडण्याची शक्यता आहे. हवेचा दाब, दिशा याच्यामुळे वातावरणात किंवा कमी म्हणजे दर्शवलेल्या भागामध्ये कमी अधिक पाऊस होण्याची शक्यता राहील. आजपर्यंत निसर्गाला कोणीही जिंकलेले नाही, त्यामुळे हा एक फक्त अंदाज म्हणून बघण्यात यावा.
पेरणीच्या तारखामध्ये जर अचानक बदल झालाच, पेरणीच्या तारखामध्ये जर बदल झालाच तर त्यावेळी वेळोवेळी अंदाज देण्यात येईल. नमस्कार.